akola जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा सरकारी रुग्णालय येथे मुंबईस्थित स्मार्ट सर्व्हिसेस या खाजगी कंपनीला मनुष्यबळ पुरवण्याचे कंत्राट देण्यात आले आहे. तर या अंतर्गत मागील काही महिन्यामध्ये रेडिओलॉजी विभागामध्ये टेक्निशियन पदासाठी भरती प्रक्रिया राबविण्यात आली. मात्र या भरतीमध्ये एक्सरे, सोनोग्राफी आणि एम आर आयसाठी डिप्लोमाधारक उमेदवारांची निवड करण्यात आली. तर akola शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामधून B P M T bachelor in paramedical technology हा चार वर्षाचा डिग्री कोर्स पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना डावलण्यात आल्याचा आरोप maharashtra नवनिर्माण सेनेने केला आहे. तर मनसेच्या म्हणण्यानुसार बी पी एम टी कोर्स पूर्ण केलेले विद्यार्थी हे शासकीय रुग्णालयात एक वर्षाची इंटर्नशिप करतात आणि अनेकांनी कोविड काळामध्ये जीव धोक्यात घालून कामही केले आहे. तरीही त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आर्थिक व्यवहार करून डिप्लोमाधारक उमेदवारांना प्राधान्य दिले गेले असा आरोप करण्यात आला आहे. तर या पार्श्वभूमीवर मनसेने आज akola शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात धडक देत अधिष्ठातांचा डीन कार्यालयामध्ये घेराव घातला आणि भरती प्रक्रिया तात्काळ रद्द करावी आणि बी पी एम टी पदवीधरांना न्याय द्यावा अशी मनसेची ठाम मागणी होती. मात्र अधिष्ठाता यांनी या संदर्भात कोणतीही स्पष्ट उत्तरे न देता घटनास्थळावरून निघून गेल्यामुळे मनसे कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. या प्रकरणामुळे वैद्यकीय महाविद्यालयातील भरती प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी पुढे येत आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.